मोबाईल आणि इतर गोष्टींमुळं मुलं गोष्टींपासून, संस्कारांपासून दूर होत आहेत. याच मात यावर मात करण्यासाठी अशा पुस्तकाची गरज आज आपल्या सगळ्यांना आहे. आपल्याच ग्रंथमहोत्सव समितीचे अध्यक्ष आणि साऱ्या महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर आपल्या डॉक्टर यशवंत पाटणे यांच्या पुस्तकाचं प्रकाशन. संस्कार संप अशी शिरीष चिटणीस साहेबांनी सांगितलं किंवा पाटणे सरांनी सांगितलं की ग्रंथमहोत्सवाचा हा मोठा यशाचा भाग असतो. ग्रंथमहोत्सवामध्ये त्यांनी इवलासा प्र प्रवास नावाचं सन दोन हजार दोन साली बालसाहित्य संमेलनामध्ये पुस्तक प्रकाशित केलं, जे सातारा ग्रंथमहोत्सवाच्या संमेलनातून झालं होतं. सातारा शहरावरील प्रेम आणि आंतरिक ओढ यातूनच त्यांनी या दुसऱ्या पुस्त तिसऱ्या पुस्तक त्यांचा येतोय. त्यांच्या या कविता संग्रहाचं प्रकाशन या व्यासपीठावर होत आहे. त्यांच्या पहिल्या पुस्तकाला ज्येष्ठ लेखिका गिरिजा कीर आणि राजमाता कल्पना राजे भोसले या सर्वांचा आशीर्वाद लाभला होता आणि आज ह्या तिसऱ्या पुस्तकासाठी ज्येष्ठ लेखक व बाबोधे आणि शिक्षणाधिकारी चोपडे साहेब आणि सीत साहेब या सर्वांचा आशीर्वाद या पुस्तकाला लाभतो आहे. मृणालिनी पवार गायकवाड यांचं आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून कौतुक करूया. तुमच्यासारख्या विद्यार्थिनी असताना त्यांची दोन कविता संग्रह प्रकाशित झाले होते. त्यानंतर त्या पी
घेतो तुम्हाला दोन लाख रुपये देऊन, ते सगळं ग्रंथालय.
तर डॉक्टर आंबेडकर म्हटले की माझ्या घरातनं ग्रंथ जाणं हा माझ्या कुडीतनं प्राण जाण्यासारखं आहे. मी प्राणापलीकडे ग्रंथांच्यावर प्रेम करतो. त्याच डॉक्टर आंबेडकरांचा आजचा दिवस सात नोव्हेंबर असा आहे की त्या सात नोव्हेंबरला एकशे सात वर्षापूर्वी डॉक्टर आंबेडकरांनी सातारच्या प्रतापसिंह हायस्कूलमध्ये पहिला प्रवेश घेतला. तो विद्यार्थी दिन आज आपण साजरा करतो. हे ग्रंथ महोत्सवाचं औचित्य आहे सर, लक्षामध्ये घ्या की आज केंद्रीय मंत्री तुमच्या त्या स्वागतासाठी आलेत आणि तुम्ही सगळे विद्यार्थी भाग्यवान आहात की तुमच्यासमोर एक असा आदर्श हा या निमित्तानं उभा आहे. मंडळी, आज बोध्यांना बोलवण्याचं एक काम वेगळं आहे. मी तुम्हाला सांगितलं की उपेक्षित राहिलेला हा साहित्यिक आहे आमचा. म्हणजे काल चिटणीस साहेब तुम्ही बोलताना बोललात, एवढी मोठी ग्रंथसंपदा असून सुद्धा साहित्य अखिल भारतीय साहित्य संमेलनापासून आणि हा वंचित राहिला माणूस, पण तरीसुद्धा आम्हाला अभिमान वाटतो या माणसाचा.